हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर हा व्हिडिओ थोडासा लेट आहे, जुना आहे, म्हणजे सांगायचं झालं जर व्हिडिओ एडिट करायला खूपच लेट झाला आहे. होळी दिवशीचा व्हिडिओ होता आणि होळीला शक्यतो सगळ्यांच्या घरी असते पुरणपोळी, पण आम्ही केलं होतं श्रीखंडपुरीचं प्लॅनिंग होतं, कारण नुकतीच आमची ॲनिव्हर्सरी झाली होती. ॲनिव्हर्सरीला पोळ्याच केल्या होत्या आम्ही, मग त्यामुळे डबल पोळी खायची काही इच्छा नव्हती. त्यामुळे इथं मी बघू शकता पुऱ्याचं पीठ मळून घेतले. तर ह्याच्यामध्ये मी काय केलं, म्हणजे एक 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 प्लेट आहे तर गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्या एक प्लेटपेक्षा थोडंसं कमी मैदा घेतला होता आणि एक प्लेट सपाट असा मी रवा घेतला होता. त्याच्यामध्ये भरपूर असा ओवा घालायचं, मीठ घालायचं, किंचित सोडा घालायचा आणि पीठ मळून घ्यायचं आणि नंतर त्याला आराम करायसाठी मस्त असं ठेवून द्यायचं एका साईडला. तोपर्यंत काय करायचं, कांदा कट करून घ्यायचा. आता माझी चालले होते, आता पुरी म्हणले की मस्त अशी उसळ करायची. उसळ म्हणजे असं थोडीशी ग्रेव्ही टाईप बनवणार होते, त्यामुळे कुकरमध्ये तिला मी हळद मीठ घालून कुकरमध्ये एक दोन शिट्ट्या काढायच्या होत्या. त्यामुळे कुकरमध्ये आपली मटकी शिजते तोपर्यंत मी दोन कांदे कट करून घेतले, टोमॅटो दोन बारीक बारीक असं कट करायचं. आता उसळ करताय म्हणल्यावर कांदा टोमॅटो जरा जास्तच घालायचा. नंतर आता सगळी तयारी, कढीपत्ता फ्रीजमधून काढून घेतला. इथं एकच डबा आहे, त्याच्यामध्ये दोन असं पार्ट आहेत, त्याच्यामध्ये अद्रक असतं आणि लसूण असतात. तर मी उसळमध्ये अद्रक लसूणची पेस्ट पण थोडीशी घालत असते. कोथिंबीर पण साईडला काढून घेतली. आता कोथिंबीर बारीक बारीक अशी कट करायची आणि अद्रक लसूण पण त्याची पण अशी माझ्याजवळ एक आमच्याजवळ म्हणजे असं वरवंट आहे, त्या वरवंट्याने त्याची छान अशी पेस्ट तयार करायची. लोखंडाची कढई गरम करायला ठेवली. आता लोखंडाची कढई गरम करताना माझ्या डोक्यात पुऱ्याचं काहीच नव्हतं. मी ही कढई म्हणजे भाजी बनवण्यासाठी ठेवली होती. नंतर लक्षात आलं आता पुऱ्या करायच्या आहेत आणि पुऱ्या लोखंडाच्या कढईमध्ये तळलेल्या चांगल्या असतात, त्यामुळे तिला मी तसंच कमी गॅसवर ठेवलं आणि म्हणलं आता एवढं सगळं करेपर्यंत खरं तर त्या कढईचा विचारच नव्हता. फोडणी द्यायसाठीच कढई गरम करायला ठेवली होती. नंतर फोडणी देताना लक्षात आलं की ह्याच्यामध्ये आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत आणि मी काय केलं, पुऱ्याचे सगळे गोळे पण तयार करून ठेवले. आणि गोळे तयार केल्यावर ना माझ्याकडनं झालं काय, थोडासा ओला कपडा वगैरे ठेवायला पाहिजे होता. गोळे एवढं सगळं तयार करते ना तोपर्यंत गोळे थोडेसे असे कडक कडक झाले होते. मग नंतर असं वाटायला लागले की उगाचच गोळे करून ठेवले आणि केले असते केले होतेच तर मग त्याच्यावर थोडासा ओला कपडा ठेवायला पाहिजे होते, म्हणजे सुकले नसते. आणि कधी पण पुऱ्या करताना ना पीठ एकदम घट्ट घट्ट मळायचं, भरं भलं ना त्या पुऱ्या लाटताना आपल्याला थोडा त्रास होणार, पण घट्ट पीठ मळलं ना अजिबात पुऱ्या तेलकट होत नाहीत, एकदम भारी मस्त होतात. तर इथं मी नंतर इथं बघू शकता स्टीलची कढई ठेवली. स्टीलच्या कढईमध्ये तेल घालायचं, जिरे मोहरी कढीपत्ता घालायचा, कांदा लालसर भाजून घ्यायचा, टोमॅटो घालायचा, अद्रक लसूणची पेस्ट, किचन किंग मसाला, हळद, चटणी, मीठ घालायचं आणि जी आपण शिजवून घेतलेली मटकी आहे तर ती घालायची आणि मस्त सिंपल अशी आपली पुरीसोबत खायची मस्त अशी उसळ तयार होते, थोडीशी ग्रेव्ही टाईप. नंतर आता गॅस अजून काही चालू केलं नाही. मी सगळ्यात पहिला म्हटलं आता पुऱ्या लाटून घ्याव्या. आता पुऱ्या तळायला काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मी सगळ्या पुऱ्या पातळ पातळ अशा लाटून घ्यायला लागले.
पातळ पातळ म्हणजे खूप जास्त पण पातळ नाही बरं का, जरा असं मिडियमच ठेवायचे. जास्त पातळ केल्यावर पण मग त्या पापडासारख्या होतात, त्यामुळे खूप जास्त जाडं पण ठेवायचे नाहीत आणि खूप जास्त पातळ पण नाहीत लाटायच्या. आता पुऱ्या म्हणलं की तेल भरपूर लागतात, तर किटलीत तर तेल आलं होतं संपत, त्यामुळे मी आता तेल आहे तर ह्या डब्यातलं घेते. आणि मग तेल घेतलं की नंतर कढईमध्ये तेल गरम करायचं. अजून थोड्याफार पुऱ्या लाटायच्या राहिल्या त्यात लाटून घ्यायच्या. आणि एवढं सगळं लाटून होते तोपर्यंत आपलं तेल पण छान कडकडीत असं गरम होते. आता पुऱ्या वगैरे तळायचं असेल ना, पुऱ्या म्हणा, भजे म्हणा, पापड म्हणा, काय पण तळायचं असेल तर लोखंडाची कढई तुमच्याजवळ एक असायला पाहिजे. कारण लोखंडाच्या कढईमध्ये कसं तळलं ना म्हणजे असं कढई घाण वगैरे होत नाही. तेच ॲल्युमिनियमची कढई म्हणा, स्टीलची कढई म्हणा, त्याच्यामध्ये थोडंसं जर तळलं ना साईडने सगळं लाल लाल होतं आणि ते घासायला घासून घासून निघतच नाही. जवळपास तीन चार वेळा घासावं लागतं ताकद लावून, तेव्हा ते निघतं. त्यामुळे लोखंडाच्या कढईमध्ये तळलेलं एकदम भारी. किती पण तळा, काय पण तळा, कढई अजिबात घाण होत नाही, घासायला जास्त लागत नाही. फक्त साबणाने धुवून ठेवली तरी एकदम मस्त होते कढई. तरी तू बघू शकता आपल्या छान टमटमीत पुऱ्या आपल्या तयार झाल्यात. पीठ घट्ट असल्यामुळं पुरी एक ना एक फुगली होती, अशी एक सुद्धा पुरी चपटी नव्हती. आणि इतक्या छान झाल्या ना पुऱ्या, आम्ही जेवण करेपर्यंत एक सुद्धा पुरी राहिली नाही, सगळ्या पुऱ्या संपल्या होत्या. एकदम मस्त खुसखुशीत अशा झाल्या होत्या. आणि त्या ना अशा टम्म जे झाल्या होत्या ना, तर त्या कसल्याच फुटल्या नाहीत, म्हणजे असं खाली हवाच गेली नव्हती, अशा तशाच फुगलेल्या पुऱ्या होत्या. तुम्ही जवळून पण बघा, बघू शकता एकदम छान असं त्याच्यावर ओवा दिसतोय आणि ओव्यामुळं टेस्ट एक नंबर लागते. आणि आम्ही आणणार होतो आम्रखंड आणणार होतो, त्यामुळं जेवण करायच्या अगोदर गरम गरम अशा पुऱ्या तयार करून घेतल्या. भाजी तर आपली ऑलरेडी झाली. आणि ह्याच्यामध्येच मी थोडंसं पापड पण तळणार आहे, उडदाचे पापड पण तळणार आहे आणि नंतर म्हणजे हे तांदळाचे पा पापड आहेत, तर ते तांदळाचे पण पापड तळते. आणि झालं काय, मी आता ह्याच्यामध्ये पीठ मळून घेतलं होतं. मग ह्याचे सगळं पीठ संपलं की मग सगळ्या ज्या लाटलेल्या पुऱ्या होत्या त्या पोळपाटावर ठेवल्या आणि ह्याच्यामध्येच पुऱ्या काढल्या, पापड तळून घेतले. मग आता एवढं सगळं झालं आहे म्हणल्या गरमागरम जेवण करायला पाहिजे, त्यामुळे आम्ही लगेचच जेवण करायला बसलो. इथं आहे मटकीची उसळ, आम्रखंड, पुरी. सगळं जेवण झालं की रोज दुपारी आहे तर आमचं आम्ही रोज दुपारी ताक पितो. तुम्हाला जेवण करायला तर बोलवलंच नाही, तुम्ही सगळेजण या जेवण करायला. आणि नंतर मग आता बनवते मी ताक. तर संचित आमचा, संचितला दही साखर खायला आवडते, त्यामुळे मग संचितसाठी मी आता देते दही साखर. जेवण झाल्या झाल्या एक अर्ध्या तासाने ताक पित असतो आम्ही रोजच. आता तुम्ही ना फक्त ताक पिण्यासाठी दही लावत असाल ना तर साय घालायची नाही. आता संचित आमचा ना दही आवडते त्याला खायला, दही साखर, त्यामुळे मी मी दही बनवताना म्हणजे दही लावताना त्याच्यामध्ये साय पण घालत असते. आणि मग साय घातल्यामुळं ताक आहे ना त्याच्यावर लोणी जास्त येतं. तर इथं मी दही घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी थोडंसं मीठ घालायचं, थोडीशी साखर घालायची आणि फिरवून घ्यायचं. फिरवायचं पण खूप जास्त नाही. आमच्याकडं आता काय म्हणतो आपण रवी नाही, रवी असेल तर रवीने करायचं, पण मी मिक्सरमधून फिरवत असते. आणि ताक मसाला पण आहे, पण आता गेल्या वेळेसच म्हणजे गेल्या वेळेस म्हणजे एक दिवस अगोदरच ताक मसालाचं ताक केलं होतं, त्यामुळं एक दिवसाआड असं मी मसाला वापरून ताक बनवत असते, कधी असं तर कधी तसं. चला तुम्ही या ताक पेला.
ताक पिऊन झालं की मग थोडासा आम्ही आराम केला आणि मग संध्याकाळच्या जवळपास एक आता साडेचार पावणे पाच वाजत आलेत. आम्ही टी व्ही बघत बघत चहा बिस्किट खात होतो. तर हे आहे पार्ले गोल्डचं बिस्किट आणि चहा. तर हे बिस्किट आवडतं. नंतर आम्ही चहा बिस्किट खाऊन आता होळी बघायला चाललो होतं. तर इथं पंढरपूरमध्ये सगळ्यात मोठी होळी कुठं आहे तर ह्याच्या शोधामध्ये चाललो होतं आणि माझ्या मोबाईलचं पण थोडंसं काम होतं, तर ते पण दाखवायचं होतं. संचितला पिचकारी पण घ्यायची होती. मग हे सगळं आम्ही बघत फिरत चाललो होतो आणि बघू शकता संध्याकाळचं फिरायला ऊन कमी झालं ना मग छान वाटतं मला तर. त्यामुळे मस्त असं संध्याकाळचं फिरत फिरत आम्ही कुठं होळी आहे ते बघत होतो. हे बघा इथं होळीची तयारी सुरू होती आणि मग किती मोठीच्या मोठी लाकडं वगैरे होती. असं म्हणतात की मोठी होळी करू नका, बातम्याला वगैरे सांगत होती, तरी पण करणारे मोठी मोठी होळी करतात. नंतर अजून आम्ही बघत होतो, आम्हाला असं वाटलं की होळी जरा लवकर म्हणजे करतील वगैरे, तर त्यामुळं आम्ही उगाच फिरतच बसलो आणि सगळीकडं होळीची तयारी सुरूच होती आणि असं कुठंच अशी होळी बघायला मिळाली नाही. नंतर इथं बघू शकता अशा जवळपास असे काय म्हणतो असं पेठा आहे, त्यांना असं नावं पण आहेत काय काय मला माहिती नाही. नंतर आता हे होळीला सगळीकडे डिंबड्या का डुंबडी काय म्हणतात, डिंबडी हां, तर ते सगळीकडे असं विकायला होतं.
डिमडी.
संचितकडं आमच्या अगोदरचीच होती, त्यामुळे त्याला काही नवीन घ्यायची गरज नाही. जवळपास एक दोन तीन वर्षापूर्वीची संचितकडं होती आणि घेणारे लहान मुलं काय हट्टच करतात पाहिजे पाहिजे म्हणून, त्यामुळे ते असं रोडच्या साईडलाच विकायला सगळीकडे होत्या डिंबड्या. संध्याकाळचं फिरायला एकदम छान वाटतं आणि मग आम्ही संध्याकाळचं जात असतो असं फिरायला वगैरे. आता इथं अजून पण आम्ही शोधतच होतो कुठं, म्हणजे आता बघायचं होतं आम्हाला, हेच बघायचं होतं, काय म्हणतो आपण होळीचं. पण होळी कुठं बाहेर आम्ही गेलतो मोठी होळी तर काय आम्हाला बघायला मिळाली नाही. नाहीतर हे आमच्या घराच्या शेजारीच आहे, तर ती बघायला नंतर आम्ही आलो आहे. तर हे जवळपास होळी आहेत ना, तर संध्याकाळी आठ वाजताच असते, आठ सव्वा आठ साडेआठ वाजता. त्यामुळे मोठी बाहेरची आम्हाला होळी तर बघायला मिळाली नाही. मग म्हणलं आता जे घराच्या शेजारी आहे ती पण बघायला मिळायची नाही, त्यामुळे मग आम्ही आता लवकर घरी आलो. आणि इथं संचित आहे आमचा, बघत बसला होता, डिंबडी वाजवतो इथं. आणि बाकीचे सगळे मस्त असं चाललं होतं त्यांचं कार्यक्रम करायचं काम. आणि एकदम छान छान असं होळीची पूजा वगैरे केली त्यांनी. आणि जे कोण शेजारचे वगैरे आहेत तर ते इथंच नैवेद्य वगैरे त्यांनी पण दाखवला आणि बाकीच्यांनी पण केल्या होत्या. तर आमच्या ह्या लाईनला जवळपास तीन केल्या होत्या. तर असं एकदम मस्त असं होळीचा दिवस आमचा गेला. दिवसभराचं रुटीन आज मी तुम्हाला दाखवलं. जवळपास एक सकाळी सकाळी म्हणतो ना, सकाळी जवळपास एक दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.